The four aggreements या पुस्तकाची समरी मी थोडक्यात सांगते. तुम्हाला कधी असे वाटले आहे का की तुम्ही फक्त काम करत आहात, इतरांनी तुमच्याकडून असलेल्या अपेक्षानुसार जगत आहात? समाज काय विचार करतो यात अडकून जाणे आणि तुम्ही खरोखर कोण आहात याच्याशी संपर्क गमावणे सोपे आहे. पण मुक्त होण्याचा आणि तुमचा खरा आत्मा शोधण्याचा एक मार्ग आहे. एक मुख्य कल्पना म्हणजे तुमच्या शब्दांबद्दल काळजी घेणे. तुम्ही काय बोलता याला खूप महत्त्व आहे. शब्द लोकांना वर उचलू शकतात किंवा त्यांना खाली आणू शकतात. म्हणून जेव्हा तुम्ही दयाळूपणे आणि सत्य बोलणे निवडता, तेव्हा तुम्ही केवळ स्वतःचाच नव्हे तर तुमच्या आजूबाजूच्या लोकांचाही आदर करता. हे तुम्हास आत्मसन्मान वाढवण्यास आणि अधिक प्रामाणिक असण्यास मदत करते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गोष्टी वैयक्तिकरित्या न घेणे. लक्षात ठेवा, दुसरे लोक जे काही बोलतात किंवा करतात ते बहुतेक वेळा त्यांच्याबद्दल असते, तुमच्याबद्दल नाही. जेव्हा तुम्हाला हे समजते तेव्हा तुम्ही दुःखाला सोडू शकता आणि स्वतःला स्वीकारण्यावर लक्ष केंद्रित करू शकता. हा बदल जीवन अधिक हलके वाटायला लावू शकतो आणि तुम्हाला अधिक आत्मविश्वास वाटण्यास मदत करू शकतो. पुढचा मुद्दा आहे की गृहीतक म्हणजेच अजम्पशन्स करणं टाळावं. निष्कर्षावर उडी मारल्याने गैरसमज आणि नाटक होऊ शकते. त्याऐवजी मोकळेपणाने संवाद साधण्याचा प्रयत्न करा, प्रश्न विचारा आणि आपले विचार सांगा. अशा प्रकारे तुम्ही इतरांशी अधिक चांगले जोडले जाऊ शकता आणि गोंधळ कमी करू शकता. शेवटी नेहमी आपले सर्वोत्तम द्या. तुमचे सर्वोत्तम दररोज वेगळे दिसू शकते आणि ते ठीक आहे. इतरांशी स्वतःची तुलना न करता आपले प्रयत्न करणे हे ध्येय आहे. जेव्हा तुम्ही तुमचे सर्वोत्तम करण्यावर लक्ष केंद्रित करता तेव्हा तुम्हाला तुमच्या कामात अधिक आनंद आणि उद्देश मिळेल. हे चार विचार तुम्हाला समाजाने तुमच्यावर लादलेल्या मर्यादांमधून खऱ्या अर्थाने मुक्त होण्यास मदत करू शकतात. जे विश्वास तुम्हाला मागे खेचत असतील त्या तुम्ही कालांतराने स्वीकारलेल्या विश्वासांवर प्रश्न विचारण्यासाठी ते तुम्हाला प्रोत्साहन करतील. हे जुने विश्वास सोडून देऊन तुम्ही त्यांच्या जागा जागा खऱ्या अर्थाने तुम्ही कोण आहात हे दर्शवणाऱ्या विश्वासांनी घेऊ शकता. हा प्रवास सुरू करण्यासाठी तुमच्याकडे असलेल्या एका विश्वासाचा विचार करा जो यापुढे तुम्हाला मदत करत नाही. कदाचित तुम्हाला वाटत असेल की तुम्ही सार्वजनिक ठिकाणी बोलण्यात चांगले नाही आहात. त्याच विचाराला आवाहन द्या. आरशासमोर सराव करण्याचा किंवा मित्रांशी बोलण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला ते अस्वस्थ वाटू शकते, पण तो प्रक्रियेचा भाग आहे. लक्षात ठेवा, हे विश्वास बदलणे हा कोणताही त्वरित उपाय नाही. ही अशी गोष्ट आहे ज्यावर तुम्ही काम करत राहाल. स्वतःशी धीर धरा आणि समोर येणाऱ्या भीतीपासून दूर पळू नका. खरी स्वातंत्र्य आतून येते आणि या चार विचारांना चिटकून राहून तुम्ही अधिक प्रामाणिकपणे जगू शकता आणि तुमचा अनोखा मार्ग स्वीकारू शकता. शेवटी या संकल्पना समजून घेणे वैयक्तिक स्वातंत्र्य आणि स्वतःला शोधण्याच्या दृष्टिकोनातून खरोखर बदल करू शकते. समाज आपल्याला कसा आकार देतो हे ओळखून आणि मर्यादा घालणारे विश्वास सशक्त विश्वासांनी बदलण्याचे निवडून तुम्ही तुमच्या खऱ्या आत्म्याशी पुन्हा कनेक्ट होऊ शकता. काही वेळा हे कठीण असू शकते, पण त्याचे फायदे खूप मोठे आहेत. जेव्हा तुम्ही तुमच्या शब्दांबद्दल जागरूक राहण्याचा, गोष्टी वैयक्तिकरित्या न घेण्याचा घेण्याचा गृहीतक टाळण्याचा आणि नेहमी आपले सर्वोत्तम करण्याचा सराव करता तेव्हा तुम्ही आनंदाने आणि प्रामाणिकपणाने भरलेले जीवन निर्माण कराल. हा प्रवास अनुरूपतेतून मुक्त होण्याबद्दल आणि तुमच्या खऱ्या क्षमतेत पाऊल ठेवण्याबद्दल आहे. Thanks for watching.